आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
आई सोबत शेतात काम करणारी निवृत्त एस टी चालकाची मुलगी झाली सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. पिंपळगाव बसवंत शहरात कविताचे जोरदार स्वागत. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकट असतात, मात्र काही जण हलाखीच्या परिस्थितीला शरण जातात, तर काही जण याही परिस्थितीत हार न मानता परिस्थिती बदलण्यासाठी कठोर मेहनत घेतात. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ध्येयाला गाठतात आणि स्वतःसह कुटुंबाने भोगलेल्या वेदनेला दूर सारण्यासाठी खंबीरपणे लढले की कुठल्याही संकटावर सहज मात करता येते आणि मग फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशी उंच भरारी घेता येते, हेच सिद्ध करून दाखवले आहे जिद्दी कविताने. चांदवड येथे आदिवासी समाजात कविताचा जन्म झाला. वडील एस टी चालक आणि चार भावंड असल्याने खूप हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण तिनं पूर्ण केलं. त्यात कविता शिक्षण करून आईसोबत दुसऱ्यांच्या शेतात निंदणी आणि खुरपणी करायला सुद्धा जायची. आज कविता सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक झाल्याने स्वप्न पूर्ण केल्याच्या आनंदाने तिचे आई इंदुबाई, वडील गुलाब पवार यांच्यासह कविताच्या सासरच्याही मंडळींच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत आहेत. कविताचे लग्न दोन हजार पंधरा या वर्षी झाले. त्यानंतर तिला शिक्षणाची खूप आवड होती, म्हणून पती सचिन सूर्यवंशी यांनी तिचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये आपल्या सव्वा महिन्याच्या मुलाला घेऊन आईसोबत ती परीक्षेला गेली होती. मात्र त्यात तिला अपयश आले. पण या अपयशाला न डगमगता पुन्हा तिने परीक्षा दिली. तेव्हा सात्विक हा लहान मुलगा नऊ महिन्यांचा पोटात होता. मात्र ते म्हणतात ना, जर आपण एखादी गोष्ट मिळवायची ठरवली तर कितीही वेदना संकट आली तरी ती मिळवल्याशिवाय राहत नाही. अगदी तशीच जिद्द कविताची होती आणि अखेर पाच वर्षांनी निकाल आला आणि तिची सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक पदासाठी निवड झाली. आपलं ट्रेनिंग पूर्ण करून आल्यावर पिंपळगाव बसवंत येथे तिचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी आई वडिलांसह सासू सासऱ्यांना सलामी देत निरीक्षकाची टोपी तिने घातली. या दरम्यान कवितासह तिच्या कुटुंबाने तिची जिद्द आणि तिचा जीवन प्रवास जी मराठीशी बोलताना सांगितला. तर कविताच्या यशाबद्दल पिंपळगाव बसवंतचे माजी ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते केशव भास्कर बनकर, दत्तात्रय जाधव यांनी तिला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी कविता गुलाब पवार, माहेरकडचं नाव आहे आणि कविता सचिन सूर्यवंशी हे सासरकडचं नाव. अ, माझं शिक्षण B E mechanical S N J B college of engineering Chandwad येथे दोन हजार सोळा साली कंप्लीट झाले. अ, प्रवास सांगायचा तर प्रवास खरंच खूप सोपा नव्हता. अ, माहेरकडची परिस्थिती खूप गरिबीची होती, पण आईने आई वडिलांनी कशाचंही कम कमतरता न करता आम्हा चौघा भावंडांना अ, त्यांना झेपेल त्या अ, परिस्थितीत आम्हाला पूर्ण शिक्षण त्यांनी दिलं. आणि त्यांची खूप इच्छा होती की त्यांच्या मुलांनी काहीतरी मोठं व्हावं, तशी माझी पण इच्छा होती. नंतर दोन हजार सतराला माझं लग्न, पंधराला माझं लग्न झालं. अ, महा- सासरी गेले मी. अ, थोडा अभ्यासाला थोडस म्हणजे असं थोडा ब्रेक पडला, पण माझे सासरे अ, ते शिक्षक आहेत. अ, ते खूप म्हणजे खूप सपोर्टिव्ह. त्यांच्या मुलांना इतका सपोर्ट नाही केला त्यांनी, त्यांच्या सुनांना, आम्ही आता चार चार सुना आहोत, त्यांना त्यांनी सपोर्ट केला. आणि माझे मिस्टर तर माझ्यासोबत पावलं पावली होतेच. माझी आई, मिस्टर, माझे सासू सासरे सगळे माझ्या सोबत होते आणि यांच्या अ, यांच्या आशीर्वादानेच मी आजपर्यंत हे यश मिळवू शकले. धन्यवाद.
माझी सुनबाई, मोठी सुनबाई सौ कविता सचिन सूर्यवंशी ही जेव्हा लग्न झाल्यानंतर तिचं मेकॅनिकल शिक्षण झालेलं असल्याने तिला पुढे खूप शिकण्याची इच्छा होती आणि मग तिची इच्छा आणि जिद्द बघून आम्हालाही ती आम्हालाही तिचं खूप कौतुक वाटलं आणि आम्ही सगळं आमच्या घरच्या सगळ्या मंडळींनी सगळ्यांनी सगळ्यांनी साथ दिली आणि तिचं शिक्षणासाठी खूप खूप मदत केली. तिची चित्त चिकाटी इतकी होती की तिने खूप संसार, प्रपंच, मुलं आणि सर्व संसार बघून एवढ्या व्यापातून तिने शिक्षण केलं आणि तिच्या जिद्द चिकाटीला आज या ठिकाणी यश मिळालं आहे आणि तिची निवड सहाय्यक मोटर निरीक्षक पदी आर टी ओ म्हणून झाली, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
आणि इतका सपोर्ट केला तिला, मुलीसारखं सांभाळलं, मुलीसारखं जीव लावला तिला, शिक्षणात मदत केली तिला आम्ही.
ते.
आणि.
खरं सांगायचं तर एम पी एस सीचे मी स्वतः M Com first class with distinction असं कॅन्डिडेट आहे आणि बरेच गेल्या दहा ते बारा वर्षापासून मी स्वतः एम पी एस सीच्या बऱ्याचशा एक्झाम दिलेल्या आहे. पण काही कमी मार्गदर्शन, घरचा व्यवसाय किंवा मग काही कारणानिमित्त मला ते तिथपर्यंत मी पोहोचू शकलो नाही. थोड्याफार मार्काने मी कमी पडत गेलो एम पी एस सीत. पण लग्न झाल्यानंतर मी कविताची जी जिद्द आणि चिकाटी बघितली, मी म्हटलं ही हिच्यात कुठंतरी एक एक कला आहे का ती तिला खूप जिद्द आहे, माझ्यापेक्षाही जास्त आवड आहे शिक्षणाची. तर मग मी माझ्यातले जे कमीपणा जो होता मी तो तिला कमी पडू देऊ नये म्हणून तिला सपोर्ट केला आणि वेळोवेळी तिला पाहिजे असलेलं अभ्यासाचं मटेरियल, वेगवेगळ्या क्लासेस, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तिच्या पूर्वपरीक्षा किंवा मग अभ्यासाचं मटेरियल असेल तिथं जाऊन स्वतः आम्ही ते आणून उपलब्ध करून दिलं. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत तिला कुठेही आम्ही कोणतंही मटेरियल किंवा कुठं कमी पडून दिलं नाही आणि त्याचाच तिने तो सार्थ असं सार्थक केलं. आणि आज म्हणजे मी जरी नसलो झालो पण माझं एक स्वतः मी झाल्यासारखाच मला एक आनंद आहे, कारण माझी पत्नी हिने ती माझी कमतरता आयुष्यातली पूर्ण करून दाखवली, त्याबद्दल तिचं खूप खूप आभार.
विजय गुलाब पवार, कविता गुलाब कविता सचिन सूर्यवंशी हिचा भाऊ. मी पोलीस म्हणून रुजू झालो. त्यानंतर मला म्हणजे जसं मार्गदर्शन पुढे भेटलं किंवा माझी काही थोडीशी कमतरता भेट राहिली ती मी वेळोवेळी हिला सांगत सांगत गेलो की पुढे शिक्षण घेतल्यानंतर काय केलं पाहिजे, स्पर्धा परीक्षा कशा दिल्या पाहिजेत, या दृष्टीने वेळोवेळी ती ज्या पद्धतीने विचारेल तसं मी मार्गदर्शन करत गेलो आणि त्या पद्धतीने तिने जोमाने आणि जिद्दीने चिकाटीने अभ्यास करून आज तिने हे यश प्राप्त केलंय. पुढील ह्याच पदावर न थांबता माझी पण अजून इच्छा आहे की हिने अजून वेगवेगळ्या पदासाठी स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करून चांगली पोस्ट मिळो हीच इच्छा करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
की खूप खडतर प्रवासातून हे दोन दाम्पत्य आहेत, त्यांनी त्यांच्या दोन मुली आणि दोन मुलांना शिकवलं आणि आज मुलांनी त्यांचे स्वप्न पूर्ण केले. त्यांचा एक मुलगा आनंद ॲग्रोमध्ये कामाला आहे कंपनीमध्ये, एक मुलगी जी ठाण्याला असते त्यांची चिर मिस्टर पोलीस आहेत आणि आता ही पण कन्या आर टी ओ झाली आणि हिच्यापेक्षा जो लहान आहे हा हिच्यापेक्षा एक मोठा आहे तो पोलीस आहे. असंच सर्वांनी बोध घ्यावा की मोठ्या पदावर जाण्यासाठी खूप पैशाची वगैरे गरज लागत नाही. चिकाटी आणि अभ्यासाच्या जोरावरती नक्कीच आपल्याला चांगल्या यशापर्यंत गवसणी घालता येते. कविताला पुढील आयुष्य अगदी सुखाचे आणि भरभराटीचे जाऊ, तसेच तिच्याकडून समाजाची चांगली सेवा घडो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.